कुस्ती आणि NS कुस्ती कोच मारुती मार्कड सर, ज्यांनी गेले 30 वर्षे या लाल मातीच्या अखंडपणे सेवा केलेली असे मारुती मार्कड सर तज्ञ पंच आहे. दोन्ही पैलवानला सूचना केली जाते, कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही. कुस्तीला सुरुवात. एक नंबरचे पैलवान महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर, चला मैदानवरती या. तगडी कुस्ती चालू झाली. जबरदस्त मैदान, खचाखच गच भरलेलं मैदान. पळसनाथ यात्रा उत्सव, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. दोन कुस्त्या मैदानमध्ये चालू आहे.
महेंद्र गायकवाड, प्रकाश बनकर
हे देव कार्य, हे देश कार्य आहे.
या.
तगडी कुस्ती चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. मैदानवरती महाराज चॅम्पियन प्रशांत जगताप आलेला आहे.
राकेश जमदाडे आणि प्रणव काळे, पळसदेवचा पैलवान, तोडीस तोड लढा.
शबास शबास. आज हनुमान जयंती, पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान.
प्रकाश बनकर आणि महेंद्र गायकवाड आतमध्ये या लवकर.
पंजाब मध्ये कुस्तीचा सराव.
हो हो हो, शबास. रविराज चव्हाण म्हणते ती अप प प प प प प प. महाराष्ट्र का शेर शिवा, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल.